आज आपले सर्वांचे नेते सन्माननीय पवारसाहेब कोल्हापूर दौऱ्यावरती आले होते. त्यांना सदिच्छा भेट द्यायची म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. साहेबांची भेट झाली. साहेबांच्या समोर मी या महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेली भूमिका मी माझ्या त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. त्यामुळे जो महाविकास आघाडी निर्णय घेईल त्याच्याबरोबर भविष्यामध्ये जायची माझी भूमिका असणार आहे.
काय या ठिकाणी अजूनही पक्ष तुमचं ठरलेलं नाही भाजपला रामराम केल्यानंतर आता शरद पवारांची भेट घेत आहे, नेमकं या ठिकाणी काय विश्वास ठेवून या ठिकाणी करता?
नाही, खरं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता उमेदवारी अजून राधानगरी भुदरगडची कोणत्या पक्षाकडे जाणार आहे हा त्यांचा निर्णय शेवटी महाविकास आघाडीचा असणार आहे. पण या महाविकास आघाडीतले नेते आहेत, या निमित्ताने पवार साहेबांचा आशीर्वाद घ्यावा या भूमिकेतून मी आज त्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. राधानगरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मीही उमे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे आणि ती उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळावी अशी एक माझी रास्त भावना आहे. त्या संदर्भात मी आज या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आज मी भेटलेलो आहे.
म्हणजे हे स्पष्ट आहे की तुम्ही महाविकास आघाडीच्या बाजूनेच असणार आहात. महाविकास आघाडी जे निर्णय घेईल त्याच्या बाजूने असणार.
आणि निश्चित महाविकास आघाडीबरोबर मी असणार आहे.
निवडणुकीच्या रिंगणात असणार का? जर बी पी पाटील, ए वाय पाटील, तुम्ही असे तिघे तिघे दिग्गज.
आता तो निर्णय निश्चितपणे अजून त्या संदर्भातला उमेदवारीचा निर्णय कुठलाच झालेला नाही, त्यामुळे ती उमेदवारी मलाही मिळेल या भूमिकेतनं मी महाविकास आघाडीकडे प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की त्यासाठी यश निश्चितपणे येईल. त्यामुळे.
तर महाविकास.